नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण संत्र्याच्या बागेमध्ये आलो आहे. त्या बागेमध्ये सेटिंग कंप्लीट झालेली आहे. फळाची साईज आता हरभरा एवढी झालेली आहे ही अशी. पण आता याच्यामध्ये एक नवीन प्रॉब्लेम सुरू झालेला आहे. आता बघा, फोटोमध्ये हा दिसेल किंवा नाही, पण हे जे स्पॉट दिसतंय तुम्हाला 1, 2, 3, 4, 5, एक भरपूर आहे आणि भरपूर वाढतं ते. तर हे स्पॉट जे आपल्या पानावर येत आहे, नवीन पानावर, हे एक कोळीचे स्पॉट आहे. पिवळ्या कलर, पिवळा कोळी असतो. हे अंडे टाकलेत त्यांनी. एक 3-4 दिवसानंतर याच्यातून पिल्ले बाहेर पडून आपल्या झाडाला, फळाला डंक मारत राहतात. तर हे गोष्ट आपल्याला सगळ्यात हानिकारक आहे. म्हणजे संत्र्यामधला 2 नंबरचा प्रॉब्लेम आला म्हणू शकतो आपण. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम फायटोप्थेरा, त्याच्यानंतर हा कोळीचा. ह्या कोळीसाठी हा सुरू झालेला आहे. हा जवळपास आता पश्चिम महाराष्ट्रामध्ये, मी अहमदनगरवरून बोलतो आहे, तर इथे तर सुरू झाला आहे, पण जवळपास महाराष्ट्रात वातावरण सारखंच आहे. तर ह्या महाराष्ट्रात पण सुरू झालेला आहे. त्याच्यामुळं सगळ्यांनी कोळीचा स्प्रे अर्जंट हा घेऊन घ्यावा. आणि त्याच्यानंतर आता हे जे गवत आहे, हे बारीक जे गवत दिसू राहिलं आहे आपल्याला, याला आपण आता फळ सेटिंग झालं आहे, काकऱ्यापाळी किंवा रोटा वरच्या वर आपण करू शकतो. आणि हे गवत जे आहे हे पण त्याच्यातून निघून जाईल. तणनाशकही मारू शकतो, पण काय होते की तणनाशक मारताना एकदम हलक्या हाताने, वारा नसताना बॅटरी पंपाने मारायला पाहिजे. हे कधी कधी शक्य होत नाही, त्याच्यामुळं आपण रोटा, काकऱ्यापाळी किंवा रोट्याचा सल्ला देतो. आणि आता याच्यानंतर याला काकऱ्यापाळी रोटा झाली की रासायनिक खताचा डोस भरून घ्यायचा, म्हणजे पावसावर तो चांगला लागू होतो. अशा प्रकारे फक्त आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे कोळीचा अटॅक जो आपण बघितला, हे जे पान आता क्लीन दिसतंय.